जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आमच्या संत प्रभू चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रावण महिन्यात सिंह राशीवर होणारी एक दिव्य कृपा, जी तुमच्या आयुष्यात पुढच्या 5 दिवसांत एक अद्भुत चमत्कार घडवून जाईल. श्रावणाच्या सोमवारी जेव्हा महादेवाला बेलपत्र अर्पण केलं जातं, तेव्हा देव फक्त भक्तांचं नव्हे तर त्यांच्या कर्मांचंही निरीक्षण करत असतो. आणि सिंह राशीच्या जातकांना या आठवड्यात त्यांच्या परिश्रमाचं एक सुंदर फळ मिळणार आहे. कर्मक्षेत्रात विशेषतः ज्या व्यक्ती नवीन जबाबदाऱ्या घेण्याच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी ही वेळ अनुकूल आहे. कामात अडलेले निर्णय मार्गी लागतील आणि वरिष्ठांकडून मान्यता मिळण्याची शक्यता आहे. पण थोडं शांत राहणं आवश्यक आहे, कारण काही वेळा स्वतःची भूमिका योग्य असली तरी संयम ठेवणं अधिक शहाणपणाचं ठरतं. घरात खर्च थोडा वाढलेला असला तरी आकस्मिक धनलाभाचे संकेत दिसत आहेत. विशेषतः जर एखादी गुंतवणूक किंवा आर्थिक योजना राबवायची असेल तर गुरुवारचा दिवस सकाळी 8.15 ते 9.45 हा एक अत्यंत शुभ मुहूर्त ठरेल. त्या दिवशी श्रीसुक्ताचं पठण करून सुरुवात केली तर लाभाच्या शक्यता आणखीनच वाढतील. नातेसंबंधांच्या बाबतीत प्रेमात गोडवा निर्माण होईल, पण अपेक्षा आणि अहंकार या दोघांपासून थोडं सावध राहावं लागेल. ज्यांचं वैवाहिक जीवन तणावात आहे त्यांना महादेवाकडे मनोमन प्रार्थना करण्याची हीच योग्य वेळ आहे. मन थोडं अस्थिर वाटू शकतं, विशेषतः रात्रीच्या वेळेस. त्यासाठी झोपण्याआधी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. ओम त्र्यंबक यजामहे हा मंत्र 11 वेळा म्हणा. मन शांत होईल आणि स्वप्नातूनही एखादा आध्यात्मिक संकेत मिळू शकतो. पुढच्या 5 दिवसांत श्रावण सोमवारचं व्रत ठेवा. महादेवाला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करा. दूध आणि जलाने अभिषेक करा. तसंच तांब्या पाण्यात 7 तुळशीची पानं टाकून शिवलिंगावर अर्पण केल्यास अडचणी दूर होतात असं शास्त्र सांगतं. जर प्रवासाचे योग आले तर त्यासाठी गुरुवार किंवा शनिवार हे दिवस योग्य आहेत. धार्मिक स्थळी गेलेत तर मन शांती आणि नवं आत्मबळ मिळेल. दररोज सकाळी ओम नमः शिवाय हा मंत्र 21 वेळा जपा आणि शक्य असल्यास शिवपंचाक्षरी स्तोत्र ऐका. या श्रवणात तुम्हाला केवळ शब्द न मिळता शब्दांमागचा आशीर्वाद देखील मिळेल. सिंह राशीच्या सर्व भाविक बंधू भगिनींनो, श्रावण महिना हा महादेवाशी संवाद साधण्याचा काळ आहे, जिथे तुम्ही तुमचं मन अर्पण करता आणि तो त्यात दिव्यता भरतो. म्हणूनच या आठवड्यात फक्त राशी नाही तर तुमचं संपूर्ण नशीब नव्याने लिहिलं जाईल. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि महादेवाच्या चरणी मन लावा. श्री स्वामी समर्थ आपल्यावर सदैव कृपाछत्र धरून ठेवोत. तुमचं जीवन समाधान, सुख आणि ईश्वरी कृपेने सदैव भरलेलं राहो.